भैरवनाथ यात्रा उत्सव साठी मेल्यात उपस्थित असणारे विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, शिवसेनेचे तालुक्याचे प्रमुख माऊली शेठ खंडागळे, संभाजी शेठ तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आनंदरावजी चौगुले, तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, आमचे युवकचे अध्यक्ष सूरजभाऊ वाजगे, उपाध्यक्ष विश्वनाथजी डावकर, आमचे मार्गदर्शक धोंडीभाऊ शेठ पिंगट, मोहित भाऊ धमाले, जानकू शेठ सरपंच, सगळेच उपस्थित मान्यवर. आपण सगळेजण फार वेळ घेणार नाही, पण पहिलं तुमचं सगळ्यांचं कौतुक करत जुपनी टाकणाऱ्यांचं सोने भाऊ तुमच्या सगळ्या टीमचं, म्हणजे अमोल असतील, शैलेश शायर असतील, मयूर गाडेकर असतील, ज्या मक्खननी तुम्ही जुपनी टाकताय, तुम्ही जुपनी टाकताना बघून मला सत्यशील दादा जे म्हटले त्याची खात्री पटली. तर जुपनी व्यवस्थित जर टाकली गेली तर बारी व्यवस्थित बसणार आहे. जुपनी टाकायला सगळे अनुभवी हात घाटात उभे आहेत आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य आपल्या शेतकऱ्यांचा बैलगाड्याचा आवाज असेल, कांद्याचा आवाज असेल, हा सातत्यानं संसदेत मांडण्यात आलोय. आणि त्यामुळं आता काय वाजवायचं?
तुतारी तुतारी.
हा, तुतारी तुम्ही वाजवा. तुतारीचा जो तुमचा आवाज असेल, हा तुतारीचा आवाज स्वाभिमानाचा आवाज आहे, हा तुतारीचा आवाज सर्वसामान्य शेतकऱ्याचा आवाज आहे. आणि हा आवाज घेऊन संसदेत गेल्यानंतर सरपंच तुम्ही जी इच्छा व्यक्त केली, आता एक दोन दिवसात आचारसंहिता लागेल, त्यामुळं पुढच्या तुमच्या आशीर्वादासरशी तेच काम करण्याचा शब्द देतो. तुम्ही इथं बोलवलं, मान सन्मान केला, त्याबद्दल मनापासून तुमचा आभार मानतो. आणि तमाम का बैलगाडा मालकांचं, शौकीनांचं, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं हा जो एक फार मोठा संघर्ष आपण सगळ्यांनी मिळून केला, त्यासाठी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.